शहरामधून?
Shrigonda शहरात सगळ्यात जास्त लीड, सगळ्या उमेदवारांपेक्षा जास्त लीड विक्रमसिंह पाचपुते यांना मिळणार.
किती मतदान आहे श्रीगोंद्याचं शहराचं?
पूर्वीच्या तेवीस हजार मतदान होतं, आता नवीनमध्ये वाढ झालेल्या आकडेवारी माझ्याकडे नाही.
असते यंदा आमदार कोण असं वाटते?
हॅलो, नमस्कार. यंदा आमदार म्हणजे रुलिंग आमदार आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब यांचे चिरंजीव विक विकीदादा पाचपुते हेच आमदार होणार.
कशासाठी?
गेली पाच वर्ष जे काही Shrigonda तालुक्याचं व्हिजन आहे ते सगळं व्हिजन विक्रमसिंह पाचपुते यांनी व्हिजन केलं. म्हणजे आमदाराला जे ट्रेनिंग पाहिजे ते ट्रेनिंग अगोदरच पाच वर्ष आमदाराच्या अगोदरच ट्रेनिंग विकीदादा पाचपुते यांना मिळाली. दादांचा आजारपण असतानाही इतकं सुंदर असं नियोजन Shrigonda तालुक्याचं केलं. कोट्यवधी रुपयाचा निधी शासनाकडनं वेगवेगळ्या स्कीममध्ये मधून आणण्याचं काम आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांनी केलेलं आहे. त्यामुळं उद्याचा आमदार शंभर टक्के नाही एकशे एक टक्का आमदार हे विक्रम पाचपुतेच होणार. दुसरं कारण एक महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाने म्हणजे महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना काढल्यानंतर कितीतरी गरीब महिलांच्या कालच्या दिवाळी अतिशय सुंदर अशी दिवाळी त्यांची झाली आणि त्या महिला एवढ्या खुश आहेत. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या महिला पन्नास साठ टक्के महिला डायरेक्ट महायुतीच्या उमेदवार जो असेल त्यांना मतदान करणार, कारण त्यांना आज त्या लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आले त्यातनं ब बऱ्याच महिलांचे मी बारकाईने खात्री केली, बऱ्याच महिलांचे दिवाळीला अतिशय चांगल्या प्रकारे दिवाळी त्यांना साजरा करता आली, म्हणजे एवढ्या खुश आहेत आणि त्यांच्या जीवावरती महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार परत येणार.
पाच मिनिटं आम्हाला सांगते तुला.
आदरणीय पाचपुते साहेबांच्या माध्यमातून सर्वप्रथम तो म्हणजे Shrigonda नगरपालिकामध्ये पन्नास त्रेपन्न कोटीची पाणी योजना पहिली आली. पाणी योजना आल्यानंतर Shrigonda शहराला एक वेगळ्या प्रकारची दिशा मिळाली आणि आज आमच्या Shrigonda शहरामध्ये भुयारी गटार असेल, कॉन्क्रीट रोड असतील, त्याचबरोबर एस टी पी प्लॅन्ट आता मंजूर झाला आहे. फेज टूमध्ये Shrigonda नगरपालिका हद्दीमध्ये वाड्या वस्त्यांसाठी पन्नास कोटी रुपयाची पाणी योजना फेज टूमध्ये परत मंजूर झाली आणि एवढा सगळा निधी सौर दिवे दहा कोटी रुपयाचे सौर दिवे Shrigonda नगरपालिका हद्दीत आदरणीय पाचपुते साहेबांच्या माध्यमातून मिळाले. एवढा निधी आत्तापर्यंत मी जवळजवळ दोन हजार चारपासून या राजकीय म्हणजे सक्रिय आहे, नगरसेवक म्हणून काम करतोय, तर पाचपुते साहेबांनी इतका निधी आत्तापर्यंत कुठल्याही आमदारांनी म्हणजे जे कोणी आमदार झाले दोन हजार चार नंतर त्याच्या कुठल्याही आमदारांनी आतापर्यंत Shrigonda शहरासाठी पैसे तेवढ्या प्रमाणात दिले नाहीत. आणि आज आमचं Shrigonda शहराचं म्हणजे व्हॅल्युएशन एवढं वाढलंय की पुण्यामध्ये जे फ्लॅटचे रेट आहेत त्या रेटमध्ये आज श्रीगोंद्याचे फ्लॅट जात आहेत. दुसरी गोष्ट एक की या ठिकाणी Shrigonda शहर अतिशय शांततेचं प्रतीक सद्गुरू शेख मोहम्मद महाराजांचं या ठिकाणी सर्वांचं ग्रामदैवत आहे आणि शांत शहर म्हणून आमच्या शहराला पसंत केले जाते. रिसिडिंगसाठी सगळे अधिकारी वर्ग, नगर असू द्यात, पारनेर असू द्यात, शिरूर असू द्या, दौंड असू द्या, कर्जत असू द्या, पुणेपर्यंत जाऊन सर्व्हिस करायची असेल तर जाऊन येऊन सर्व्हिस करता, पण रिसिडिंगसाठी कुठलाही अधिकारी असू द्या, कोणताही, श्रीगोंदा शहर आमचं पसंत करतो. याचं कारण एक पाचपुते साहेबांनी केलेलं नियोजन. इथं कुठल्याही प्रकारची गँग गँगवार नाही, कोणी दादा नाही, सगळे एकसारखे एक जीवाने एक आणि सर्व जाती धर्माचे लोक एक जीवाने राहतात. इथं कुणाचीही दादागिरी खपून घेतली जात नाही. लईच दादागिरी, मी मोठा झालो तर चार दिवस तीन दिवस माझी दादागिरी टिकते, त्यानंतर बा मोहम्मद बाबांच्या कृपेने इथं कुणाचीही दादागिरी या ठिकाणी टिकत नाही. आणि याला कारण एक, कारण जे नेतृत्व असतं, पुढचं नेतृत्व चांगलं असेल, खंबीर असेल, एक वारकरी संप्रदायाचं एक वारसा असणारं नेतृत्व आमच्या श्रीगोंदा शहराला लाभलं, म्हणून आज हे सगळं व्हिजन त्यांच्यामुळं आमच्या तालुक्यामध्ये, श्रीगोंदा तालुक्यामध्ये विकासाची एक वेगळ्या प्रकारची गंगा व्हायला लागली. मुलाचं लग्न करायचं म्हटलं तरी मुलाचं लग्न करायचं म्हटलं तरी आधी मुलगी पाहायला जाणे, मध्यस्थी कोणाला तरी घालणे, मुलगी पाहणे, मग ते जमवणे आणि त्यानंतर लग्न, मग त्याचा पुढं प्रपंच तयार होतो. म्हणजे एका दिवशी जसं आपण मुलाचं लग्न करायचं म्हणलं एकाच दिवशी मुलाचं लग्न होऊ शकत नाही, तसंच तालुक्याचा विकास करताना पुढं व्हिजन ठेवावं लागले. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिका माध्यमातून विकास करण्याचं काम केलं. आणि आज एवढं जे मी इतक्या वेळ बोललोय हे सगळं आदरणीय पाचपुते साहेबांच्या माध्यमातून एक विकासाचे दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आमच्या तालुक्याचा विकास झाला. आणि यापुढे आणखी म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीमध्ये विक्रमसिंह पाचपुतेंचा नादच कुणी करू शकत नाही. आम्ही रस्त्यांच्या बाबतीत नियोजन करताना आत्ता मांडवगण ते पेडगाव रोड या ठिकाणी रोडचं एवढं मोठं त्यांनी नियोजन केलं. त्यानंतर कोळगाव, सुरुडी, वडळी आणि श्रीगोंदा हे अतिशय सुंदर म्हणजे कॉन्क्रीट रोड त्या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर दावण मालिक बाबुर्डी ते श्रीगोंदा तोही त्या रोडचं सुद्धा काम झालं. एवढे कोट्यवधी रुपयाची निधी या श्रीगोंदा तालुक्यासाठी मिळवण्याचं काम विक्रमसिंह पाचपुते केले. म्हणून शंभर टक्के सांगतो की निवडून विक्रमसिंह पाचपुतेच निवडून येणार.